छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून महानगरपालिकेच्या शाळेसाठी Smart School to Best School या प्रकल्पाअंतर्गत सर्व शाळांची, शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची दैनंदिन माहिती एका क्लिकवर मिळावी यासाठी स्मार्ट गुरु ॲपची निर्मिती करून सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूमची स्थापना करण्यात आली आहे. या कंट्रोल रूमला गेल्या महिन्यातच राज्याचे शालेय शिक्षण सचिव रणजित सिंह देओल हे भेट देऊन गेले होते. नुकतेच काल या नाविन्यपूर्ण सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूमला महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन एमपीएससीचे सदस्य डॉक्टर देवानंद शिंदे आणि डॉक्टर सतीश देशपांडे तसेच I P S अधिकारी अरविंद चावरिया आणि दिलीप भुजबळ यांनी विशेष भेट देऊन महानगरपालिका शाळेमध्ये आवश्यक असणाऱ्या सुविधा, गरज असणाऱ्या सुविधा तसेच विद्यार्थ्यांची दैनंदिनी उपस्थिती, त्यांच्या जूनपासूनचे उपस्थितींचे रेकॉर्ड आणि त्यांना परीक्षेत मिळालेले गुण.